एकीकडे भाज्या महागल्या तर दुसरीकडे कडधान्यांचे दरही आता कडाडलेले आहेत. भाज्यांचा दर शंभरीच्या पार गेलाय, त्यामुळे अर्थातच गृहिणींचं बजेट कोलमडलेलं आहे. टोमॅटो, भेंडी, वांगी, गवार, घेवडा, शिमला मिरची यांचे दर शंभरीच्या पार गेलेले आहेत. मुसळधार पावसामुळे भाज्यांची आवक घटली आहे, तर एकूणच भाज्यांचे कडधान्यांचे दर आपल्याला कडाडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तर भाज्यांच्या दरामध्ये कशी वाढ झाली आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तूर डाळ एकशे ऐंशी रुपये किलोवरती गेली आहे, तर मूग डाळ एकशे वीस रुपये किलो. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. नवी मुंबईतून आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्या सोबत आहेत. शिल्पा, एकूणच महागाई वाढताना दिसते, एकीकडे भाज्या, कडधान्य, डाळी सगळ्याच्याच दरामध्ये वाढ होताना बघायला मिळते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी शेतमालातील जो भाजीपाला आहे, कडधान्य आहेत, हे भिजलेल्या स्वरूपामध्ये एपीएमसी मार्केटमध्ये येतात आणि इथे देखील पाऊस असल्यामुळे भिजलेल्या स्वरूपात हा भाजीपाला असल्यामुळे त्याच्या दरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळत आहे. टोमॅटो हा एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलोने market किरकोळ मार्केटमध्ये विकला जात आहे. तर इतर जो भाजीपाला आहे, वाटाणा, भेंडी, गवार असेल, या भाजीपाल्याला देखील शंभरीच्या वर भाव मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील ही महागाई अशीच राहील. त्यात काही दिवसानंतर श्रावण महिना सुरू होत आहे, त्यामुळे अजून भाज्यांचे भाव हे कडाडणार असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. एपीएमसी मार्केटमध्ये सध्या पाचशे ते सहाशे गाड्यांची आवक झालेली आहे आणि हे दर असेच वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. गुरु.
धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर एकूणच सर्वसामान्यांना महागाईपासून काही दिलासा मिळताना दिसत नाहीये. एकीकडे भाज्यांचे दर पावसामुळे वाढलेले आहेत, दुसरीकडे डाळी सुद्धा महाग झाल्या आहेत. हे दर आपण बघतोय. घेवडा शंभर ते एकशे दहा रुपये किलो, शिमला मिरची सत्तर ते शंभर रुपये किलो, चवळी शंभर ते एकशे वीस रुपये किलो, हिरवा वाटाणा एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये किलोनं विकला जातोय. तर तूरडाळीचे दर आपण बघतोय एकशे ऐंशी रुपये किलोनं तूरडाळ विकली जाते. मुगडाळीचे दर हे एकशे वीस रुपये किलोंवरती पोहोचलेत. भाज्या आणि डाळींच्या दरामध्ये वाढ. टोमॅटो शंभर ते एकशे वीस रुपये किलो, भेंडी नव्वद ते एकशे दहा रुपये किलो, वांगी ऐंशी ते एकशे वीस रुपये किलो, गवार शंभर ते एकशे वीस रुपये किलोनं विकला जातोय.